कोल्हापुरातील शास्त्रीनगरमध्ये अतिशय उत्तम क्रिकेट मैदान तयार करण्यात आलंय, पण या क्रीडांगणाच्या सभोवतालच्या रस्त्यावर बेशिस्त पार्किंग असतं. एका बाजूला अपघातग्रस्त गाड्या गंजत पडल्यात, तर याच परिसरात जुन्या चारचाकी वाहनांच्या विक्रीचा बाजार 12 महिने सुरू असतो. फोर व्हीलर जत्रासाठी आणलेली वाहनं थेट रस्त्यावरच उभी असतात. त्यामुळं पांजरपोळ ते गोखले कॉलेज हा 100 फुटी रस्ता असताना वापरण्यासाठी केवळ 30 फूट रस्ता शिल्लक असतो. धूळ खात महिनोन महिने पडलेली वाहनं महानगरपालिका आणि वाहतूक नियंत्रण शाखेनं तातडीनं हटवावीत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते काका पाटील यांनी केली आहे. Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर बेशिस्त पार्किंग पाहायला मिळतं, तर अनेक ठिकाणी फुटपाथवर दुचाकी विक्रीचे बाजार भरतात. कोल्हापुरातील शास्त्रीनगर ते गोखले कॉलेज चौक या परिसरात तर रस्त्यालगत जुन्या चारचाकी वाहन विक्रीची असंख्य दुकानं आहेत. गंभीर बाब म्हणजे महानगरपालिकेच्या खुल्या जागेतच हे व्यावसायिक विकायला आणलेल्या गाड्या महिनोन महिने उभे करतात. शिवाय ओम गणेश मंगल कार्यालय ते गोखले कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेहमी फोर व्हीलर बाजारच्या गाड्या लावलेल्या असतात. त्यामुळं मूळचा 100 फुटी रस्ता आता केवळ 30 फुटांवर आलाय. कधी काळी महानगरपालिकेच्या खुल्या जागेत कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण केलं होतं, पण चारचाकी बाजार चालकांकडून जाणून बुजून त्या झाडांची नासधूस केल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते काका पाटील यांनी दिली. दुसरीकडे 5 कोटी रुपयांच्या निधीतून अतिशय सुंदर असं शास्त्रीनगर मैदान बनवण्यात आलं, पण इथं येणाऱ्या खेळाडूंच्या वाहनांसाठी पार्किंगला जागाच शिल्लक असत नाही. मैदानाच्या सभोवताली अनेक चारचाकी गाड्या पार्क केलेल्या असतात. शास्त्रीनगर पुतळ्याजवळ तर अपघातग्रस्त आणि स्क्रॅपची वाहनं वर्षानुवर्ष धूळ खात पडली आहेत. या परिसरात तर वाहनांच्या बॉडी बिल्डिंगची कामं करणारी गॅरेज आहेत. त्यांच्याकडे दुरुस्तीसाठी आलेली वाहनं या मैदानाभोवती लावलेली असतात. महानगरपालिका प्रशासन आणि वाहतूक नियंत्रण पोलीस शाखेनं तातडीनं इथल्या धूळ खात पडलेल्या गाड्या आणि महापालिकेच्या जागेवर झालेलं अतिक्रमण हटवावं अशी मागणी काका पाटील यांनी केली आहे.
ज्या तुम्हाला ज्या गाड्या त्या कामाच्या नाहीत, रिपेअर होत नाहीत, ज्या त्या मालकाला द्या जावा ना तिथे स्क्रॅपला घाला जावा आणि तिथली जागा रिकामी करा जावा. शास्त्रीनगरचा पुतळा जर बघितला का नाही, शास्त्रीनगरचा पुतळ्याला पूर्ण फोर व्हीलर गाड्यांचा विळखा आणि त्या पडीक गाड्या आहेत, म्हणजे ते कित्येक तर महिने तिथं पडून आहेत, मग त्या कशाला लावताय? त्या माझं एक म्हणणं आहे, आमच्या इथं ग्राउंडवर आता मी मॅचेस झाल्या, मोठ्या जर मॅचेस झाल्या तर आमच्या खेळाडूसनी आत पार्किंगसाठी व्यवस्था करावी लागते. मग ही महापालिकेची जागा असताना आम्ही त्या ठिकाणी काय पार्किंग करू नये?
पांजरपोळमध्ये वाहन दुरुस्ती करणारी छोटी मोठी गॅरेजेस आहेत. त्यांच्याकडे आलेली वाहनं उभी करण्यासाठी महापालिकेनं राखीव ठेवलेली जागा आता फोर व्हीलर बाजारनं बेकायदेशीररित्या बळकावली आहे असं इथले नागरिक सांगतात. शास्त्रीनगर ते गोखले कॉलेज चौक या रस्त्यावरील अतिक्रमण, बेकायदेशीर फोर व्हीलर बाजार हटवलं तर नक्कीच या वर्दळीच्या रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होऊ शकते.